जर आपण काय लावलं तर येतच राहतं बाई, आहे का नाही गडे? येतं. आता काय करायचं, एवढे पात एवढे कांदे एक लावायचे होते, पण काय करू, आपल्याला जागाच नसल्यामुळे ही ह्याच्यात तर कोबाव, आता काय इलाज नाही. कशात बी लावलं तर काय नाही, मातीतून सोनं उगवतं म्हणतात की अगोदरच, कसं काम आहे. ते आपल्या लसूण ते 10 ते 15 दिवसामध्ये वापत आहे. तर मी तुम्हाला वापल्याला पण दाखवून कसा वापलेला आहे आपला लसूण ते. तर बघा, पूर्ण झालेला आहे लसूण लावून आपला. एवढ्याच घागरीमध्ये लसूण लावलेला आहे. तर पाहू शकता हे आपला मी घागरीच्या कुंडीमध्ये हे लसूण लावलेलं आहे अगदी वेगळ्या पद्धतीने. तर हा लसूण आपला एवढा उंच आलेला आहे बघा, एवढा छान पण आलेला आहे लसूण. तर अगदी वेगळ्याच पद्धतीने लावलेला लसूण एवढा छान आलेला आहे, ते पण आपल्या घागरीच्या कुंडीमध्ये. मला वाटलं नव्हतं घागरीच्या कुंडीमध्ये एवढा लसूण येईल म्हणून, मी सहज लावलेला होता येईल का नाही हे पाहण्यासाठी. तर एवढा छान वापलेला आहे लसूण, एवढा उंच पण झालेला आहे. तर बघा तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा व असं वेगळ्या पद्धतीने लसूण लावलेला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.